नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनावर राज्य करायला लागली. मित्रांनो, ही राज्य करते मालिका याचं कारण म्हणजे मालिकेत येणारे नवनवीन ट्विस्ट. मित्रांनो, मालिकेत नवनवीन ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळतात आणि याचमुळे ही मालिका प्रेक्षकांना खिळवून ठेवत असते. तर मित्रांनो, आता मालिकेत पाहायला भेटतंय की आता सायलीने काही पुरावे जे आहे ते गोळा केलेले असतात. आश्रमात जे प्रिया वागत होती त्याबद्दलचे काही पुरावे आता तिच्या मोबाईलमध्ये आलेले असतात. मित्रांनो, बाहेर जाणं नको तिथे जाणं आणि याबद्दलचे सगळे काही पुरावे, तिची वागणूक आणि आश्रमातल्या लोकांना तिने जो त्रास दिला होता त्याबद्दलचे सगळे पुरावे आता सायलीने जे आहे ते कसे बसे जे आहे ते आणलेले असतात. आश्रमामध्ये याबद्दलचे सगळे डिटेल्स घेऊन आता मात्र ती थेट सुभेदारांच्या घरामध्ये पोहोचलेली आहे मित्रांनो. आणि पूर्ण आई आणि कल्पनाला हे सगळं ती दाखवते. त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते मित्रांनो. तर मित्रांनो, ज्यावेळी त्यांना समजतं की प्रिया एक फ्रॉड मुलगी आहे त्यावेळी ते विचार करू लागतात की आपण आपण जे आहे ते अश्विन आणि प्रियाचं लग्न करून दिलंय आणि आता सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला असतो मित्रांनो. आता तेवढ्यात प्रिया देखील तिथे आलेली असते, तिलाही धक्काच बसतो. तिला असं वाटतं की पुन्हा एकदा आता जे आहे ते सायलीने माझा पर्दाफाश केलेला आहे मित्रांनो. आणि या पुराव्यामध्ये आणखी काय समाविष्ट केलंय हे पाहणं खूप रंजक असणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता तुम्हाला ही मालिका आवडते का, मालिका तुम्ही पाहताय का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि एक नवनवीन एका मागो एक एक प्रोमो आपल्याला पाहायला मिळत आहे मित्रांनो. आणि याच प्रोमोमुळे जे आहे ते मालिका इंटरेस्टिंग होताना दिसते. पण मित्रांनो, तन्वी जे आहे ते सायली हीच खरी तन्वी आहे हे सत्य पाहण्यासाठी प्रेक्षक अजूनही खूप उत्सुक आहेत.